आपला इन्स्टंट टी प्रीमिक्सचा चहा करून तयार झालाय बघा, काय सुंदर दिसतोय. हॉटेलमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा तिथे वेगवेगळे पाऊच मिळतात, साखरेची वेगळी पुडी, सा चहाचा वेगळा सॅचे असं आणि मिल्क पावडर. तर ते सगळं एकत्र केलं आणि आपण गरम पाणी घातलं तरी आपल्याला त्या चहाची चव इतकीशी आवडत नाही, तो नाही पटत आपल्याला. तर अशामुळे आम्ही तर नेहमीच गावाला जाताना अशा पद्धतीने टी प्रीमिक्स करून नेतो. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण इन्स्टंट टी प्रीमिक्स कसं करायचं ते बघणार आहोत आणि नंतर त्या प्रीमिक्सपासून चहा कसा तयार करायचा हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. इन्स्टंट टी प्रीमिक्स आपण प्रवासात जातो तेव्हा जास्त उपयोगी पडतं किंवा जे बॅचलर्स आहेत, जे हॉस्टेलवर राहणारी मुलं मुली बाहेर शिक्षणासाठी गेलेली असतात, अशांसाठी हे टी प्रीमिक्स खूप उपयोगी आहे. कारण त्यांना चहा करायची सवयही नसते आणि रूमवर स्वयंपाक करायची परवानगी पण नसते. अशा वेळेस हे टी प्रीमिक्स अगदी सगळ्यांना उपयोगी पडणार आहे. करायला अगदी सोपं आहे. पटकन आपण साहित्य बघून घेऊया आणि लगेचच तयार करायला घेऊया. आपण इन्स्टंट टी प्रीमिक्स बनवतोय, त्यासाठी इथे मी चहा पावडर घेतली. आपण नेहमी जी घरामध्ये चहा पावडर वापरतो ती चहा पावडर एक कप घेतली आहे. एक जी वाटी तुम्ही मापाला घ्याल त्याच मा-, वाटीने बाकीचे सगळी मापं घ्या, म्हणजे अजिबात चुकणार नाही. एक कप एवढीच मी इथे साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. दुधाची पावडर इथे मी एव्हरीडेची दुधाची पावडर वापरली आहे. दुधाची पावडर दीड कप घेतलेली आहे. एक टीस्पून एवढी वेलदोड्या पूड घेतली आहे, म्हणजे अंदाजे पंधरा वीस वेलदोड्याची ही पूड होईल. आणि इथे एक टेबलस्पून एवढी सुंठ पावडर घेतलेली आहे. सुंठ पावडर काय होतं, काही वेळेस तिखटपणाला कमी असते, तर त्यावेळेला जर आपण चव घेऊन बघितली आणि नंतर आपल्याला सुंठ पावडर कमी वाटली तर एक अर्धा टीस्पून एवढी सुंठ पावडर आपण वाप-, वाढवू शकतो. तर आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा साखर आणि चहा पावडर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. चहा पावडर घालते आहे, त्यातच साखरही घालूया.
बघू शकता काय सुंदर पावडर झाली आहे, एकदम बारीक पावडर झाली आहे. आता ही उरलेली साखर पण बारीक करून घेऊया. त्याच्यामध्येच ही वेलदोडा पुढेही घालते आणि सुंठ पुढे घालूया. हे पण चहा पावडरमध्ये घालूया. आता आपण ही जी साखर बारीक केली आहे, साखर बारीक केली मिक्सरमध्ये की ती जरा गरम होते दळताना, त्यामुळे ते थोडंसं गार करूया आपण आणि मग नंतर त्यामध्ये दुधाची पावडर मिक्स करूया. आता यामध्ये आपण दुधाची पावडर घालूया आणि छान सगळं मिक्स करू, म्हणजे आपलं टी प्रीमिक्स तयार होईल. मस्त. आपण आता हे चहाचं प्रीमिक्स गाळून घेऊया, म्हणजे काही चहाचे पावडरचे काही बारीक बारीक कण शिल्लक राहिले असतील तर ते गाळण्यात वरती राहतील. बघू शकता बारीक वस्त्रगाळ पूड खाली पडते. आपलं इन्स्टंट टी प्रीमिक्स करून तयार झालंय बघा, काय सुंदर झालंय, एकदम बारीक वस्त्रगाळ पूड झालेली आहे. आता आपण यापासून चहा कसा तयार करायचा ते बघूया. हे तयार टी प्रीमिक्स आपण एअरटाईट कंटेनरमध्ये भरून घेऊया, प्रवासात न्यायला ते सोयीचं जातं. बाटलीत भरून घेतलेलं आहे. व्यवस्थित छान घट्ट झाकण लावायचं, म्हणजे त्याला आतमध्ये मॉइश्चर पकडत नाही आणि अगदी भरपूर दिवस आपलं हे प्रीमिक्स चांगलं राहतं. आता आपण टी प्रीमिक्सपासून चहा कसा तयार करायचा ते बघूया. पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी. आता कपामध्ये एक टेबलस्पून एवढी पावडर घालते आहे प्रीमिक्स, थोडंसं अजून वर घालते. आणि आता नंतर त्यामध्ये आपण उकळलेलं पाणी घालायचं आहे.
बघू शकता काय सुंदर चहा तयार झालेला आहे आपला, मस्त अगदी आपला घरचा जसा असतो तशा फ्लेवरचा तशा चवीचा चहा आपल्याला आपण प्रवासामध्ये पिऊ शकतो. आपला इन्स्टंट टी प्रीमिक्सचा चहा करून तयार झालाय बघा, काय सुंदर दिसतोय. हॉटेलमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा तिथे वेगवेगळे पाऊच मिळतात, साखरेची वेगळी पुडी, सा चहाचा वेगळा सॅचे असं आणि मिल्क पावडर. तर ते सगळं एकत्र केलं आणि आपण गरम पाणी घातलं तरी आपल्याला त्या चहाची चव इतकीशी आवडत नाही, तो नाही पटत आपल्याला. तर अशामुळे आम्ही तर नेहमीच गावाला जाताना अशा पद्धतीने टी प्रीमिक्स करून नेतो. त्यामुळे काय होतं, गरम इलेक्ट्रिकच्या केटलमध्ये पाणी गरम केलं की या पद्धतीचा चहा आपण अगदी लगेच तयार करून पिऊ शकतो. तुम्ही पण या पद्धतीने टी प्रीमिक्स तयार करा आणि नक्कीच तुम्ही जेव्हा ट्रिपला जाल तेव्हा करून घ्या आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा इन्स्टंट टी प्रीमिक्सचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.